नाशिक जिल्ह्यातील सटाणा येथील सटाणा पोलीस स्टेशन येथे कालकथित पॅन्थर PR Bachhav सामाजिक संस्था तसेच वंचित बहुजन आघाडी बागलाण तालुकातर्फे महाराष्ट्र पोलीसदल स्थापना दिनाच्या निमित्ताने पोलिसांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सर्व पोलीस कर्मचाऱ्यांचा सन्मानपूर्वक सत्कार करून आभार व्यक्त करण्यात आले. समाजात तसेच देशात कायदा व सुव्यवस्था नांदावी, समाजात गुन्हेगारीला आळा बसावा, सज्जनांच्या हिताचे रक्षण व्हावे व दुर्जनाला शिक्षा मिळावी यासाठी रात्रंदिवस काम करणारे, 24 तास ड्युटीवर असणारे, प्रसंगी स्वतःच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करून आपले कर्तव्य पार पाडणारे पोलीस दल यांच्याप्रती आभार व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान पोलीस निरीक्षक संदीप रणदिवे यांनी भूषवले. तसेच कालकथित पॅन्थर PR Bachhav सामाजिक संस्थेचे अध्यक्ष जितेंद्र बच्छाव, वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष शेखर बच्छाव, तालुका महासचिव दादा खरे, जिल्हा संघटक दीपक बच्छाव, तालुका उपाध्यक्ष दीपक पाटील, संघटक पंकज खरे, सामाजिक कार्यकर्ते सुनील जगताप, निलेश शिरसाट यांच्या हस्ते पोलीस निरीक्षक तसेच सर्व पोलीस कर्मचाऱ्यांचा महाराष्ट्र पोलीसदल स्थापना दिनाच्या निमित्ताने सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक रणदिवे यांनी पोलिसांच्या कार्याची तसेच भूमिकेची दखल घेऊन सन्मानपूर्वक सत्कार करून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. त्याबद्दल कार्यक्रमाच्या आयोजकांचे आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत व किरण पाटील, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत व विजया पवार, तसेच पोलीस अंमलदार यशवंत भोये, नितीन जगताप, योगेंद्र शिसोदे, अशोक चौरे, बाळासाहेब निर्भवणे, जितेंद्र बोरसे, जागृती वळवी, सविता कावळे यांच्यासह सर्व पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
दिन म्हणून त्या ठिकाणी पाळला जातो. खरं म्हटलं तर आम्ही तर सामान्य नागरिक आहेत. पोलीस म्हटल्याबरोबर असा आवाज आला की सामान्य नागरिकाची मान लगेच तिकडे वळते, त्याची नजर तिकडे जाते. पोलीस आले म्हणजे काहीतरी गडबड आहे, काहीतरी झालेलं आहे, हा सर्वसामान्य नागरिकांचा बघण्याचा दृष्टिकोन असतो. परंतु ही एक बाजू आहे. दुसऱ्या बाजूला आपण हे विसरतो की पोलीस ही तीच व्यक्ती आहे जी तुमच्या शहरातील, तालुक्यातील जे सराईत गुन्हेगार असतात त्यांना पकडतात, त्यांच्याकडनं गुन्हे कबूल करून घेतात आणि त्यांना शिक्षा पण देतात. पोलीस ही तीच व्यक्ती आहे. म्हणजे मी शिक्षक आहे, शिक्षक दिन असला तर मला सुट्टी असते, विद्यार्थी माझं काम करतात, पूर्ण आराम असतो. इतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत पण 1 मेला आपल्याला माहिती आहे की सगळ्यांना सुट्टी असते, पण पोलीस हा एकमेव कर्मचारी असा आहे की ज्याला 12ही महिने 365 दिवसांपैकी एकही दिवस सुट्टी नसते, त्याला कुठलाही सण नसतो, कुठलेही कार्यक्रम नसतात, ज्याला आपण 24 तास ऑन ड्युटी असं ज्या कर्मचाऱ्यांबद्दल संबोधलं जातं ते म्हणजे पोलीस. जेव्हा पोलीस फिरत असतात तेव्हा सामान्य नागरिक त्या ठिकाणी शांततेने झोप घेतात. या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आमच्या गेल्या 8-10 दिवसापासून मनात होतं की हे जे पोलीस बांधव आहेत आपले सगळे, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, खरं तर कृतज्ञता व्यक्त होऊ शकत नाही, तुमचं काम इतकं जबाबदारीचं आहे, इतकं कर्तव्यनिष्ठपणे सर्व पोलीस कर्मचारी पार पाडतात की काही गोष्टी अशा असतात की आपण कृतज्ञता व्यक्त नाही करू शकत. आई असेल, आईला आपण काय कृतज्ञता व्यक्त करेल की तुम्ही मला मोठं केलं, वडील असतील करू नाही शकत, मोठा भाऊ असेल. तसाच पोलीस हा कर्मचारी असा आहे की सामान्य जनता किंवा नागरिक हा पोलिसांप्रती कधीही कृतज्ञता त्या ठिकाणी व्यक्त करू शकत नाही. तर आमच्या मनात होतं की छोटेखानी सत्कार आहेत आमचं कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी. तर माझे वडील कालकथित बरं बच्छाव त्यांच्या नावाने सामाजिक संस्था स्थापन केलेली आहे मी. तर त्या सामाजिक संस्थेमार्फत आणि वंचित बहुजन आघाडी बागलाण तालुका या दोघांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तुमचा वेळ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ न घालवता प्रत्यक्ष आपण या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करूया. सगळ्यात सुरुवातीला मी या ठिकाणी आपल्या सटाणा पोलीस स्टेशनचे सत्काराला सुरुवात करूया. सन्माननीय PI Randive sir यांचा सत्कार आपण या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या वतीने करणार आहे. तरी मी